अल्पवयीन पुतणीवर अत्याचार करणाऱ्या चुलत काकाला साक्री तालुक्यातील रायपूर गावानजीकच्या जंगलातून पकडण्यात निजामपूर पोलिसांना यश आलंय. त्याला ताब्यात घेऊन पोलीस खाक्या दाखवताच त्यानं पुतणीवर अत्याचार केल्याची कबुली दिली आहे. काकाला अटक करण्यात आली. साक्री तालुक्यातील एका गावात चौथीत शिकणाऱ्या 9 वर्षाच्या बालिकेवर अत्याचार झाल्याची घटना घडली होती. या प्रकरणी निजामपूर पोलीस ठाण्यात मुलीच्या पालकांच्या फिर्यादीवरून गुन्ह्याची नोंद करण्यात आली. पोलिसांच्या तपासात पीडितेचा चुलत काकाने अत्याचार केल्याचं प्रथमदर्शनी समोर आलं होतं. त्यामुळे संशयित आरोपीचा शोध घेतला असता तो फरार झाला होता. चुलत काकाचा शोध निजामपूर पोलिसांकडून सुरू असतानाच तो साक्री तालुक्यातील रायपूर जंगल परिसरात लपून बसलेल्या आरोपीच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या. त्याला ताब्यात घेऊन निजामपूर पोलीस ठाण्यात आणले. पोलिसी खाक्या दाखविताच आरोपीनं गुन्ह्याची कबुली पोलिसांना दिली. या प्रकरणी चुलत काकाला अटक करण्यात आली आहे. घटनेचा अधिक तपास निजामपूर पोलीस करत आहेत.
नमस्कार. निजामपूर पोलीस स्टेशनला दिनांक 2 जून 2025 रोजी प्राप्त माहितीच्या अनुषंगाने निजामपूर पोलीस ठाणे हद्दीमध्ये एका 8 वर्ष 9 महिने वयाच्या बालिकेवरती अत्याचार करून त्या ठिकाणी आरोपी पळून गेला होता. सदर आरोपी देवाजी एकनाथ सोनवणे, राहणार वाघापूर, तालुका साक्री, याचा शोध निजामपूर पोलीस स्टेशनच्या वतीने सुरू होता. त्या अनुषंगाने साक्री, पिंपळनेर, नवापूर, सोनगड, नंदुरबार व तसेच पिंपळनेर, मुल्हेर या भागामध्ये त्याचा शोध चालू असताना प्राप्त माहितीच्या अनुषंगाने त्याला ताब्यात घेऊन या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे. तरी मला सर्व नागरिकांना या ठिकाणी नम्र विनंती आहे की आपल्या लहान मुलांवरती एक लक्ष ठेवावं, त्यांना एकटं सोडू नये आणि त्या ठिकाणी कोणावरही आपण विश्वास ठेवू नये. जय हिंद.
STAR POLICE NEWS, Dhule.